झाला पाहिजे. आपलं हे प्रत्येक मतदाराचं, प्रत्येक नागरिकाचं आद्य कर्तव्य आहे. आपण सर्वांनी येणाऱ्या निवडणुकीत मतदान करायलाच पाहिजे. आपला मतदानाचा पवित्र हक्क आपण सर्वांनी बजवायचा आहे. या निमित्ताने आदरणीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या वतीने प्रसारित करण्यात आलेलं पत्र या ठिकाणी आपण घेत आहोत. प्रत्येकाने आपला हात पुढे करायचा आहे. आपण ती शपथ घेणार आहोत.
कृपया माझ्या मागे बोलायचं आहे. आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे आम्ही जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू. प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. हात नीचे. धन्यवाद.